नमस्कार, आवाज टुडेमध्ये सर्वांचं स्वागत. मी आकाश भोसले. खरं तर पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ समजला जातो. खरं तर पत्रकार सुरक्षा कायदा हा किती स्वरूपात अंमलात आलाय हे प्रश्न अनुत्तरितच आहे. इंदापूर तालुक्यातील जनशक्तीचे एक पत्रकार आहेत सुधाकर बोराटे म्हणून, त्यांच्या विरोधात किंवा त्यांना जे इंदापूरचे गटविकास अधिकारी आहेत त्यांनी धमकी वजा असा मेसेज केला होता आणि ते त्या संदर्भात त्यांनी त्यांच्या दैनिकांमध्ये बातमीही प्रसिद्ध केली. तर ती नेमकी धमकी तुम्हाला काय आली होती, एकूण नेमकं प्रकरण काय होतं?
व्याहीगावच्या ग्रामस्थांनी दुष्काळी परिस्थिती उपलब्ध झाल्यामुळं पाणी टंचाईचा प्रस्ताव 10 ऑक्टोबरला 11 ऑक्टोबरला गट विकास अधिकारी इंदापूर यांच्याकडे सादर केला होता पाणी टँकर सुरू करण्यासंदर्भात. तो 10 ऑक्टोबर 11 ऑक्टोबरचा पाणी प्रस्ताव गट विकास अधिकारी किरण बिचकुले, माणिकराव बिचकुले यांनी 1 महिना आणि 14 दिवसानंतर पंचायत समितीकडे म्हणजे 28 नोव्हेंबरला प्रस्ताव तो तहसील कार्यालयाकडे सादर केला आणि जवळजवळ 1 महिना आणि 14 दिवसानंतर तो प्रस्ताव त्यांनी तहसील कार्यालयाला सादर केला आणि त्यानंतर तहसीलदारांनी 1 महिना आणि 19 दिवस तो प्रस्ताव त्यांच्याकडे ठेवून तो तपासणी केला असता तो प्रस्ताव जुना असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं आणि तो प्रस्ताव जुना असल्यामुळं तहसीलदारांनी 16 जानेवारी रोजी गट विकास अधिकारी माणिकराव बिचकुले यांच्या कार्यालयाकडे तो प्रस्ताव जुना असल्यामुळं तो दुरुस्त करून पाठवण्यात यावा असं म्हणून तो प्रस्ताव फेटाळला. मग या संदर्भामध्ये जवळजवळ ही प्रक्रिया 3.5 महिन्याची झाली. 3.5 महिन्याची प्रक्रियेमध्ये त्या ग्रामस्थांच्या पाण्याचा प्रश्न फार बिकट बनला आणि तो पाणी प्रश्न वास्तविक पाहता पाणी प्रस्ताव सादर केल्यानंतर गट विकास अधिकारी कार्यालयाकडे पाणी प्रस्ताव सादर केल्यानंतर गट विकास अधिकाऱ्यांनी संबंधित पाणी प्रस्ताव सादर करणार ग्रामविकास अधिकारी किंवा तलाठी यांना घेऊन तहसीलदारांना घेऊन वस्तुस्थिती की तात्काळ तिथं ज्या गावाचा पाणी प्रस्ताव आहे त्या गावाची परिस्थिती तिथली पाहून तिथला अहवाल तयार करून ह्या तिघांनी तिथला अहवाल तयार करून तो प्रस्ताव प्रांताधिकारी कार्यालयाकडे पाठवावा लागतो आणि तो अहवाल प्रस्ताव प्रांताधिकारी कार्यालयाकडे गेल्यानंतर प्रांताधिकाऱ्यांनी 4-5 दिवसामध्ये तो प्रस्ताव तयार करून पाणी टँकर मंजुरीसाठी तो अहवाल खाली पाठवणं गरजेचं असतंय. परंतु 3.5 महिन्याची प्रक्रिया झाली तरी हा प्रस्ताव अजून कायद्याच्या कचाट्यात अडकल्यामुळं व्याहळीकर ताणलेले आहेत, त्यांची आपदा होते, त्यांना पाण्याचा त्रास होतोय, तो प्रश्न बाजूलाच राहिला. परंतु ह्या अधिकाऱ्यांनी गट विकास अधिकाऱ्यांनी 1 महिना आणि 14 दिवस तो प्रस्ताव त्यांच्याकडे ठेवला. म्हणजे गट विकास अधिकारी यांचा निष्काळजीपणा, गलतान कारभार हा 100% चव्हाट्यावर आला. आणि मग चव्हाट्यावर येत असताना माझ्या निदर्शनाला आलं की बाबा हे अधिकारी कुठेतरी चूक करतात, त्यांच्या कर्तव्यात कसूर करतात.
त्याच्यामुळे मग मी कर्तव्यात कसूर आणि सेवेत निष्काळजीपणा केला म्हणून त्या गट अधिकाऱ्यांची जी घडलेली परिस्थिती आहे ती माझ्या दैनिक जनशक्ती वृत्तपत्रामध्ये आणि पोलीसनामामध्ये मी मांडण्याचा प्रयत्न केला.
हं. हं.
परंतु ही बातमी मी वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध केल्यानंतर गट विकास अधिकारी माणिकराव बिचकुले यांनी मला रात्री काहीतरी 11:11 मला व्हॉट्सअपद्वारे मेसेज केला की माझी बदनामी, माझ्याकडं गोड बोलून माहिती घेतली आणि माझी बदनामी केली बातमीच्या माध्यमातून, मी तुमच्यावर आबरू नुकसानीचा दावा ठोकणार.
हं. बर. हं. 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 हं.
म्हणजे मला धमकीवाजा व्हॉट्सअपला मेसेज पाठवला गट विकास अधिकारी माणिकराव बिचकुले यांनी.
हं.
म्हणजे एखादा पत्रकार जर एखादी घटना घडत असताना ती घटना सत्य उजेडात आणण्याचा प्रयत्न करत असेल तर तो सत्य घटना उजेडात आणणाऱ्या पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हा या अशा अधिकाऱ्यांकडून केला जातो.
हं.
आणि ह्या अशा घटनेचा मी सुधाकर बोराटे पत्रकार दैनिक जनशक्ती मी ह्या अशा अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करतो. आणि ह्या अधिकाऱ्यावर, हा अधिकारी म्हणजे धुतल्या तांदळासारखा नाही, कारण ह्या अधिकारी याची अगोदरही तडकाफडकी बदली झालेली होती.
हं. बर.
ह्या अधिकारी मॅटमध्ये जाऊन मॅटमधून परत इंदापूर या ठिकाणी मॅटचा निर्णय घेऊन आलेला हा अधिकारी आहे.
बर.
म्हणजे मूळ मुद्दा की हा गट विकास अधिकारी म्हणजे वादग्रस्तच गट विकास अधिकारी आहे आणि त्यामुळं हा अधिकारी धुतल्या तांदळासारखा नसताना एखाद्या पत्रकाराला व्हॉट्सअपच्या मेसेजमधून धमकी देतोय की आबरू नुकसानीचा दावा ठोकतो म्हणून.
हं.
माझं एवढंच म्हणणं आहे त्यांना की जर मी तुमच्या विरोधात काय चुकीचं छापलं असेल तर तुम्ही रीतसर तुम्ही आबरू नुकसानीचा दावा कोर्टात ठोका आणि मला नोटीस आली तर मी त्याला माझा पेपर आणि माझ्या संपादकाने मी त्याला जबाबदार असेल.
बरोबर.
परंतु तुम्ही असे मेसेज पाठवून धमकी देताय म्हणजे हे नक्कीच निषेधार्ह गोष्ट आहे. त्यामुळं मी सर्वांना आवाहन करतो की खऱ्या बातम्या लिहिताना जो पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न धमकी वगैरे देऊन किंवा दबाव टाकून जो आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो याचा सर्व स्तरातून निषेध व्हावा आणि सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, नेते मंडळी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील यांनी अशा गट विकासाच्या अशा अधिकाऱ्यांना जाब विचारावा आणि त्यांनी केलेल्या कृतीचा निषेध नोंदवावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
हं. नक्कीच आपण बघितलं असेल जे इंदापूरचे जनशक्तीचे इंदापूरचे पत्रकार जे आहेत सुधाकर बोराटे, त्यांना गटविकास अधिकाऱ्यांनी जी धमकी दिली, तर त्या संदर्भात आता ह्या सदर प्रकरणावरती गटविकास अधिकारी त्यांच्यावर काय कारवाई होणार हे पाहणं आता महत्त्वाचे ठरणार आहे.